पदवीधरांसाठी एक सुवर्ण संधीच म्हणायला लागेल अशी एक भरती निघाली. इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये तीनशे अठ्ठेचाळीस जागांसाठी नोकरीची संधी निघाली आहे. यामध्ये आपण एक्झिक्युटिव्ह या पदासाठी भर अर्ज करू शकताय. तीनशे चव्वेचाळीस पदं भरायचे आहेत. यामध्ये आपलं फक्त कोणत्याही शाखेतील पदवी झाली असेल तरीही तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकताय. वयाची अट एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वीस ते पस्तीस वर्ष आहे. एस सी एस टी कास्टला पाच वर्षांची सूट आहे, तर ओबीसी वाल्यांना तीन वर्षांची सूट आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे आणि यासाठी सगळ्यांना फी साडेसातशे रुपये भरायचे आणि या भरतीमध्ये तुम्ही सिलेक्शन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही जॉबला जाल तेव्हा तुम्हाला तीस हजार रुपये प्रति महिना पगार मिळेल. त्यासोबतच सरकारचे आणखी काही पर्क्स देखील तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर I P P B भरतीचे जे इम्पॉर्टंट डेट्स आहेत त्यामध्ये नऊ ऑक्टोबरला अर्ज सुरू झालेत आणि एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं जाहिरात दिली, जाहिरातमध्ये जाहिरात पहावरती क्लिक करायचं आहे आणि आपण या जाहिरातीमध्ये एंटर होतोय. यामध्ये आपल्याला इथं सर्कल दिलेत, सर्कल वाईज ही भरती असणार आहे. त्यामध्ये स्टेट आहेत, सर्कल आहेत आणि नंबर ऑफ वॅकन्सीज असं दिलेत. आता जर तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्रामधून बघत असाल तर महाराष्ट्र आणि गोवा हे दोन सर्कलमध्ये एकतीस आणि गोव्यामध्ये एक अशा अनुक्रमे बत्तीस जागांसाठी महाराष्ट्र सर्कल इथं सिलेक्ट केलंय. वयाची अट, जॉब प्रोफाईल दिले, सगळी माहिती दिली, पे आणि अलाउन्सेस वगैरे सगळं दिलेलं आहे. त्यानंतर ह्या कामाचा टेन्युअर दिलाय, सिलेक्शनची प्रोसेस कशी असणार आहे हे सगळी माहिती दिली आहे. मेरिट बेस असणार आहे, कोणतीही एक्झाम द्यायची नाही, काही नाही तुम्हाला इथं. आणि इथं कोड ऑफ कंडक्ट, लीव्ज वगैरे सगळी माहिती आपल्याला जाहिरातीमध्ये मिळून जाईल. सगळी माहिती वाचलाय, आता फक्त अर्ज करायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं सगळ्या माहिती दिली आहे, अर्ज कसा करायचा याबद्दल माहिती दिली आहे. सगळ्यात पहिल्यांदा भरतीचा अर्ज भरायच्या पूर्वी आपल्याला खरोखर जाहिरात वाचायची, कारण जाहिरातीमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला क्लिअर होतील. जसं की आपण मगाशी सांगितलं तसं महाराष्ट्रामध्ये एकूण एकतीस जागा आहेत आणि गोवा सर्कलसाठी एक जागा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत. तर तुम्हाला जाहिरातीमध्ये जायचं आहे, ही सगळी माहिती वाचायची आहे आणि मग डायरेक्ट इथं ऑनलाईन अर्ज करा या पर्यायावर क्लिक करून तुम्हाला इथं I B P S through ही भरती असणार आहे. त्यामुळे इथं जाऊन तुम्हाला क्लिक here for new रजिस्ट्रेशनवर click करायचं आहे आणि इथं first name, middle name, last name, full name इथं ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर mobile number, email I D टाकायचा, कन्फर्म करायचं आहे, mobile number, email I D, security code टाकायचा आणि सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. त्यानंतर फोटो आणि सही अपलोड करायची आहे. तुमच्या बाकीच्या सगळ्या डिटेल्स द्यायच्या, त्यामध्ये एक्झाम सेंटर, तुमचा आधार नंबर, घरच्यांचे म्हणजे आई वडिलांचं नाव, जर लग्न झालं असेल, मॅरिड असाल तर मिस्टरांचं नाव, डोमासाईल आहे का, कोणत्या पदासाठी, कोणत्या सर्कलसाठी तुम्ही अर्ज करणार आहे, ही सगळी माहिती तिथे द्यायची आहे. प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला प्रिव्ह्यू होईल की तुम्ही टाकलेली माहिती तुम्हाला वाचून बघायची आहे. त्यानंतर अपलोड्समध्ये आला तर तुम्हाला तुमच्या डाव्या हाताचा अंगठा, त्यानंतर हाताने लिहिलेलं डिक्लेरेशन आणि तुमची दहावी किंवा बारावीची मार्कशीट, अशा एवढ्या सगळ्या डॉक्युमेंट स्कॅन करून तिथं अपलोड करायच्या. त्यासोबतच तुम्हाला नंतर पेमेंटचा इथं ऑप्शन दिसून जाईल. या पेमेंटच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट करायच्या अगोदर तुम्हाला अर्ज संपूर्ण चेक करायचा आहे आणि internet banking, credit card, debit कार्डच्या माध्यमातून पेमेंट करायचं आहे. आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओज रोजच्या रोज तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलवरती बघायचे असतील तर आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच आपल्या इंस्टाग्रामला देखील आपण हे व्हिडिओज टाकतोय शॉर्ट्स आणि इंस्टाग्राम रील्सच्या माध्यमातून, तर त्या बघण्यासाठी इथं साईडला आपल्या इंस्टाग्रामचं पेज दिलेलं आहे, या पेजला देखील फॉलो करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशाच नवनवीन अपडेट्स, आता ही भरती आपण नऊ तार-, तारखेला वेबसाईटवरती आपल्या टाकलेली आहे, तर अशीच भरती नवनवीन माहिती रोजच्या रोज तुमच्या मोबाईलवरती <clears throat> मिळण्यासाठी आत्ताच आपला व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला रोजच्या रोज मिळेल. आणि हा मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुमच्या घरामध्ये कोणीतरी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर आणि त्यांचे के वाय सी जर होत नसेल तर आपल्या इथं लाडकी बहीण योजनेची के वाय सी करायची प्रोसेस दिली आहे, इथं सोबत दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं.